नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली एक हजार आठशे क्विंटल किमान दर नऊ हजार पाचशे रुपये कमाल दर एक अकरा हजार पाचशे रुपये सर्व सरादर दहा हजार सर पाचशे रुपये पुढील बाजार समिती मुंबई आवाखाली दोनशे ऐंशी क्विंटल किमान दर अठरा हजार रुपये कमाल दर तेवीस हजार रुपये सर्व सरादर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती पश्चिम अन्सिलिंग आवाखाली एकशे पन्नास क्विंटल कमाल दर अकरा हजार रुपये किमान दर नऊ हजार पाचशे रुपये सर्व दर दहा हजार पाचशे रुपये जात आहे हायब्रिड हळद पुढील बाजार समिती नांदेड आवाज पाचशे त्रेपन्न क्विंटल किमान दर सात हजार सहाशे रुपये कमाल दर बारा हजार सातशे पंचाळीस रुपये दर अकरा हजार पाचशे रुपये